तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला वरती बघितलं, या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा आजपासून तुम्हाला मिळाला का? तर हे आपण वरती बघितलं आणि टच केलं आणि आपण व्हिडिओच्या मध्ये आलो, तर तुम्ही बरोबर ठिकाणी आलेला आहात. आपण आता जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज दहा वाजून तीस मिनिटांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा, मोठी घोषणा. नमस्कार, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आताची ही महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आहे आणि लेटेस्ट बातमी आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विम्याची रक्कम आजपासून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा होणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोकण विभागातील जिल्ह्यांमध्ये ठाणे जिल्ह्यात सातशे सव्वीस शेतकऱ्यांना वीस लाख रुपये, पालघर जिल्ह्यात सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना सोळा हजार दोनशे अडुसष्ट लाख रुपये, तसेच रायगड जिल्ह्यात चार हजार पाचशे साठ शेतकऱ्यांना दहा हजार एकशे चोवीस लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यात तीनशे पासष्ट शेतकऱ्यांना सातशे अठ्ठेचाळीस लाख रुपये, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहाशे पस्तीस शेतकऱ्यांना नऊशे त्र्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहा लाख पंचवीस हजार चारशे पंचावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यात सातशे बत्तीस शेतकऱ्यांना चार हजार नऊशे आठ लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यात सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना चौवेचाळीस हजार दोनशे तेरा लाख रुपये, जळगाव जिल्ह्यात तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना त्रेसष्ट हजार आठशे एकोणावीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे नव्वद लाख रुपये, पुणे जिल्ह्यात एकोणावीस हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांना अकरा हजार तीनशे एक्क्याण्णव लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यात एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना पाच लाख एक्क्याण्णव हजार पाचशे चाळीस लाख रुपये तसेच मंजूर करण्यात आले आहेत. सातारा जिल्ह्यात मात्र केवळ एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना सोळा लाख रुपये मिळणार आहेत. मराठवाड्यातील जालना जिल्ह्यात एक लाख पंधरा हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना एकोणावीस हजार एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे नव्याण्णव लाख रुपये, बीड जिल्ह्यात केवळ पंधरा शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये, लातूर जिल्ह्यात सहाशे पंचावन्न शेतकऱ्यांना सोळा पॉईंट पंधरा लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यात एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना सव्वीस हजार आठशे तेहतीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात सत्तावीस हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तेरा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, अकोला जिल्ह्यात दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांना दोन लाख पाच हजार आठशे अठ्ठावीस लाख रुपये, वाशिम जिल्ह्यात दोन लाख एकसष्ट हजार सहाशे चौसष्ट शेतकऱ्यांना सात लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पंच्याऐंशी लाख रुपये, अमरावती जिल्ह्यात दोन हजार नऊशे बहात्तर शेतकऱ्यांना सहा लाख तेहतीस हजार पस्तीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत.
ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने क्लेम केला आहे त्यांच्या तक्रारी नाकारण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्यांचा क्लेम मंजूर झाला आहे की नाही याची तपासणी करावी. प्रत्येक तालुका आणि गावनिहाय पात्र शेतकऱ्यांची यादी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या निधी वितरणामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी आपला क्लेम स्टेटस तपासून घ्यावा आणि काही अडचण आल्यास संबंधित कार्यालयाशी <clears throat> संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे आजपासून, हे आपण बघितलं, संपूर्ण माहिती बघितली. जर तुम्हाला <clears throat> काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही चालू व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर indian famous farmer या नावासमोर लाल कलरचं तुम्हाला सबस्क्राईब बटन दाबायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ रोज पाहायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.